6 मार्च 2024 हा क्रेडिट कार्ड इंडस्ट्रीमधला एक खूप मोठा दिवस होता, कारण RBIने क्रेडिट कार्डची पोर्टेबिलिटी लॉन्च केली होती या दिवशी. आता याचा अर्थ मी एक सोप्या भाषेत सांगते. तुम्हाला तुमचा credit card मास्टर कार्ड हवाय, व्हिसा हवाय, रुपे हवाय किंवा अमेरिकन एक्सप्रेस हवाय, हे तुम्ही स्वतः निवडू शकता. आणि यासाठी RBIने एक ऑफिशियल नोटिफिकेशन पण रिलीज केली आहे, ज्याची लिंक आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आता हे जेवढं सोपं वाटतंय तेवढं सोपं नाही आहे. ह्याच्यामध्ये बरेच न्यूसन्सेस आहेत जे मी तुम्हाला सांगेन. आता I know की बरेच असे एक्झिस्टिंग कस्टमर्स असतील किंवा व्ह्युअर्स आहेत या व्हिडिओचे, त्यांना असं वाटत असेल की आमच्याकडे ऑलरेडी एक एक्झिस्टिंग मास्टर कार्ड किंवा व्हिसा कार्ड आहे, तर आम्ही त्याला रुपेमध्ये कसं कन्वर्ट करू शकतो? तर सर्वात पहिलं आपण बघूया की RBIच्या नोटिफिकेशनमध्ये RBIने काय सांगितलंय. आता ह्यात असं लिहिलंय की card issuers shall provide an option to their eligible customers to choose from multiple card networks at the time of issue. For existing card holders, this option may be provided at the time of the next renewal. तर आता ह्याचा अर्थ असा आहे की तुमच्या एक्झिस्टिंग कार्डचा रिन्युअल 2024 मध्ये असेल तर तुम्हाला ह्या पोर्टेबिलिटीचं ऑप्शन मिळण्याचे चान्सेस हाय आहेत. पण मी तुम्हाला हे सांगू इच्छिते की हे फक्त त्याच बँकेसाठी व्हॅलिड आहेत ज्यांच्याकडे ऑलरेडी 10 लाख credit cards आहेत मार्केटमध्ये. आता आपल्याला कसं कळेल की कोणत्या बँकचे किती credit cards आहेत मार्केटमध्ये? थँकफुली ह्याचा पण डेटा दर महिन्याला बँक्स रिलीज करतात. तर आम्ही जो तुम्हाला आता डेटा दाखवणार आहोत तो जानेवारी 2024चा डेटा आहे आणि हा डिरेक्टली आपण RBIच्या वेबसाईटमधून काढलाय. तर आता इथे जेवढे पण ग्रीनमध्ये हायलाईट केलेले दिसत आहेत, म्हणजे की ते जे कार्ड इश्युअर्स आहेत त्यांना हा पोर्टेबिलिटीचा ऑप्शन नाही द्यावा लागणार आणि ते हे सेम वेमध्ये ऑपरेट करायला कंटिन्यू करू शकता. इथे ग्रीनमध्ये काही प्रॉमिनंट नाव पण दिसत आहेत, जसं की AU bank आहे, SBM bank आहे, साऊथ इंडियन बँक आहे इत्यादी. आणि मी या बँक्सला प्रॉमिनंट ह्यासाठी बोलते because आजकालचे बरेच न्यू एज कंपनीज ह्या बँकेबरोबर कोलॅबोरेट करून नवीन कार्ड्स बनवत आहेत, नवीन credit cards घेऊन येत आहेत, जसे की वन कार्ड, कार्बन कार्ड, हॅपे, एनकॅश इत्यादी. जर तुमच्याकडे पण ह्या कार्ड्सपैकी कोणता कार्ड असेल तर तुम्हाला पोर्टेबिलिटीचा ऑप्शन नाही मिळणार. ऑल्सो RBIने कार्ड इश्युअर्सला 6 महिन्याची वेळ दिली आहे हे सगळे चेंजेस इम्प्लिमेंट करण्यासाठी. तर समजा जर तुमचं क्रेडिट कार्डचं रिन्युअल पुढच्या 3 ते 4 महिन्यामध्ये येणार असेल तर तुम्हाला हे पोर्टेबिलिटीचं ऑप्शन बहुतेक नाही मिळणार. आणि ह्याची स्लाईट एक पॉसिबिलिटी असू शकते की काही बँक्स 6 महिन्याच्या आत हे प्रोसेस इम्प्लिमेंट करतील, तर तुम्हाला मे बी मिळू पण शकतं. पण मला असं वाटतं की बरेच बँक्स हा प्रोसेस डिले करणार आहेत. असं मी ह्यामुळे म्हणते because बँकेचे जे कार्ड नेटवर्क्स आहेत, जसे की master card, Diners card, RuPay, Visa इत्यादी, ह्या सगळ्यांसोबत अरेंजमेंट असतात. म्हणूनच बँक आपल्या सगळ्या क्रेडिट कार्ड्सला एकाच नेटवर्कवर नाही लॉन्च करत. जनरली बँक्स हे क्रेडिट कार्ड्सला फक्त व्हिसा, मास्टर कार्ड आणि डायनर्स क्लबवरच लॉन्च करतात. असं हे म्हणून पण करतात कारण ते आपल्या कार्ड्सला एक वेगळी पोझिशन देऊ शकतात. म्हणजे उदाहरणार्थ डायनर्स क्लबच्या कार्डने आपल्यासाठी स्वतःसाठी एक नीश बनवली आहे. आता जेव्हा आपण डायनर्स क्रेडिट कार्डबद्दल ऐकतो तर आपल्याला हे कळतं की हा एक प्रीमियम कार्ड आहे ज्याचे बरेच फीचर्स आहेत. असं करून अमेरिकन एक्सप्रेसने पण आपल्यासाठी एक वेगळी जागा बनवली आहे आणि फक्त आणि फक्त भारतात नाही तर जगभरात. आणि असं केल्याने दोन्ही बँक नेटवर्क्स आणि कार्डला तर फायदा होतोच आहे, पण कस्टमर्सला खूप कमी ऑप्शन्स मिळतात. म्हणूनच RBIने आपल्या नोटिफिकेशनमध्ये असं म्हटलंय. आता ह्याचा अर्थ असा आहे की हे सगळे जे अरेंजमेंट्स केले आहेत ते कस्टमर्ससाठी फायदेशीर नाही आहेत आणि पुढे जाता RBIने ह्या अरेंजमेंट्सवर रोख लावण्याचं सल्ला दिलाय. आता ह्याचा अर्थ असा झाला की कार्ड इश्युअर्स हे कार्ड नेटवर्क्स बरोबर स्पेसिफिक अरेंजमेंटसाठी नाही जाऊ शकत, म्हणजे त्यांना एक जनरल अग्रीमेंट फॉर्म करावी लागेल. आता RBIने एक एक्सेप्शन दिली आहे आणि ते म्हणजे की कार्ड इश्युअर्स जे फक्त आपल्या कार्ड नेटवर्कवरच कार्ड इश्यू करतात आणि हे फक्त अमेरिकन एक्सप्रेस करतंय. म्हणजे अमेरिकन एक्सप्रेस एक बँक पण आहे, ती स्वतःचे credit card पण इश्यू करते आणि एक कार्ड नेटवर्क पण आहे. आणि in fact American Express almost सगळे credit card आपल्याच नेटवर्कवर इश्यू करतो. सो अमेरिकन एक्सप्रेसला या नोटिफिकेशनने कोणताही इम्पॅक्ट नाही पडणार, ते आपला बिझनेस जसं करतात तसंच करू शकतात. आता आपण बघूया की ह्या नोटिफिकेशनचा सगळ्यात मोठा इम्पॅक्ट कोणत्या बँकेवर पडणार आहे आणि RBI असं का करते. आता हे समजवण्यासाठी तुमच्यासाठी आधी एक बोनस आहे. आता तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाय तर ह्याचा अर्थ असा झाला की तुम्हाला क्रेडिट कार्डशी रिलेटेड कोणत्याही लेटेस्ट इन्फॉर्मेशन ऐकण्यामध्ये किंवा पाहण्यामध्ये इंटरेस्ट आहे. आता what if मी तुम्हाला सांगितलं की क्रेडिट कार्ड एन्थुझियास्टसाठी एक मोठी क्रेडिट कार्ड कम्युनिटी आहे ज्याच्यावर तुम्हाला अशी सगळी इन्फॉर्मेशन आधी सर्वात आधी मिळते. इनफॅक्ट मी ह्या व्हिडिओचा कंटेंट पण 60% त्या कम्युनिटीवरूनच घेतलाय. म्हणजे तुम्ही तुमचे क्रेडिट कार्डचे रिवॉर्ड पॉईंट्सला कसं मॅक्झिमाइज करू शकता, ग्रॉसरी शॉपिंगसाठी बेस्ट कार्ड कोणता आहे, वॉलेट लोडिंगसाठी कोणता कार्ड बेटर आहे, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला ह्या कम्युनिटीवर मिळतील. आणि ऑलरेडी या कम्युनिटीला 10,000 मेंबर्सने जॉईन केलं आहे. In fact now it is India's fastest growing community for credit card users. जर तुम्हाला पण ह्या व्हॅल्युएबल कम्युनिटीचा पार्ट व्हायचा असेल तर तुम्ही खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक आहे, ती क्लिक करून हे कम्युनिटी जॉईन करू शकता. चला आता आपण बघूया की RBIचं हे क्रेडिट कार्ड पोर्टेबिलिटी लॉन्च करण्याचं मेन कारण काय होतं. आता विचार करायला गेलो तर बँकेंना एवढं काही जास्त फरक पडणार नाही आहे, because ते ऑलरेडी त्यांचे बरेच नेटवर्क्स बरोबर टायअप्स असतात. इकडे सर्वात जास्त फरक कोणाला पडेल तर ते कार्ड नेटवर्क्सला, ते पण स्पेसिफिकली व्हिसा आणि मास्टर कार्ड्स. आता तुम्हाला माहिती असेल की RBIने रुपे कार्ड्सला UPI integrate करण्याचा ऑप्शन दिला होता. तर ह्या अनाउन्समेंट नंतर बरेच व्हिसा आणि मास्टर कार्ड होल्डर्स आपल्या कार्ड्सला रुपेमध्ये कन्वर्ट करतात किंवा रुपे कार्ड घेतात आणि जसंच credit card रुपे नेटवर्कमध्ये पोर्ट होईल त्याला UPIशी लिंक करू शकतात. आणि ह्या मूव्हने फक्त UPIलाच फायदा नाही होणार पण कस्टमर्सला सुद्धा खूप फायदा होईल. असं यामुळे because पुढे जाता आता तुम्ही कोणतेही ट्रान्झॅक्शन्स केले त्यावर तुम्हाला 2 ते 3 टक्क्याचं कॅशबॅक मिळेल. आणि जस्ट because तुमचे UPI payments तुमच्या क्रेडिट कार्डशी लिंक्ड होतील. जसे की काही कार्ड्स तुम्हाला माहिती आहेत, SBI cashback, HDFC Millionaire, ह्यामध्ये तर 5 टक्क्यापर्यंतचा कॅशबॅक मिळतो. तर यार, ॲज पर माय असेसमेंट, ह्या नोटिफिकेशन नंतर बरेच लोक ज्यांच्याकडे व्हिसा आणि मास्टर कार्ड आहेत ते आता रुपे कार्डमध्ये पोर्ट करतील आणि मग रुपे आणि UPIचं अडॉप्शन असेल ते बूस्ट होऊन जाईल. आता मला माहिती आहे, हे सगळं ऐकून तुमच्या डोक्यात खूप डाऊट्स आले असतील आणि I know की बरेच लोक आपल्या डाऊट्सला कमेंट्समध्ये टाकतील, बट तुम्हाला त्यावर सरळ उत्तर नाही मिळणार. असं ह्यामुळे because कमेंट्समध्ये संवाद हे कुठे राहून जातं आणि आम्हाला तुमचे डाऊट्स ऐकायचे आहेत आणि आम्हाला खरंच तुमची मदत करायची आहे. ह्या व्हिडिओवर कमेंट करण्याऐवजी तुम्ही आमच्या कम्युनिटी bekifaayati.co वर जाऊन तुमचे डाऊट्स मेन्शन करू शकता. तिकडे तुमचे डाऊट्स क्लिअर करण्यासाठी ऑलरेडी 10,000पेक्षा जास्त एक्सपर्ट्स बसले आहेत. सो ह्या कम्युनिटीवर साईनअप करण्याचा लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. धन्यवाद.